प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dhairyashil mohite patil यांची प्रचारात आघाडी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे, परंतु त्यांच्या उमेदवारीला mohite patil गटाकडून विरोध करण्यात आलेला आहे. mohite patil गटाकडून dhairyashil mohite patil हे भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी करत होते, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नाही. अर्थातच त्यांना डावललं गेलं. परंतु mohite patil यांनी माघार घेणार नसल्याचं ठरवल्याचं दिसत आहे. mohite patil समर्थकांची एक मीटिंग अकलूज येथील mohite patil यांच्या शिवरत्न या निवासस्थानी आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर, करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, अनिल देसाई, महाविकास आघाडीचे नेते यामध्ये प्रामुख्याने शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील, Babasaheb deshmukh, डॉक्टर aniket deshmukh इत्यादी दिग्गज नेते मंडळी या बैठकीला उपस्थित होती. या बैठकीमध्ये vijaysingh mohite patil आणि रामराजे नाईक निंबाळकर यांना निर्णयाचे सर्वाधिकार देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे mohite patil गटाची पुढची भूमिका काय असेल या संदर्भामध्ये vijaysingh mohite patil आणि रामराजे नाईक निंबाळकर हे अंतिमपणे आपला निर्णय घेतील. अर्थातच dhairyashil mohite patil हे कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच या अनुषंगाने सध्या प्रचार करताना दिसून येत आहेत. भलेही त्यांनी कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी घेणार या पत्रकारांच्या प्रश्नावरती जरी उत्तर देण्याचं टाळलं असलं तरी सुद्धा त्यांच्या समर्थकांकडून मागणी करण्यात येत आहे की mohite patil यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजेच तुतारी या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवावी. अर्थातच dhairyashil mohite patil हे सध्या madha loksabha मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत. करमाळा, सांगोला, त्याचबरोबर माण, खटाव इत्यादी विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेची मते जाणून घेण्याचा प्रयत्न dhairyashil mohite patil यांचा आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी madha loksabha मतदारसंघामध्ये प्रचाराच्या दोन फेऱ्या dhairyashil mohite patil यांनी पूर्ण केलेले आहेत. त्यामुळं dhairyashil mohite patil हे या निवडणुकीमध्ये म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार असणार, परंतु ते भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार असतील की इतर कोणत्या राजकीय पक्षाकडून हे येणारा काळच ठरवेल. परंतु सध्या तरी निवडणूक प्रचारामध्ये mohite patil यांनी आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. mohite patil गटाची नाराजगी दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने रामराजे नाईक निंबाळकर यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि रामराजे नाईक निंबाळकर हे उद्या आपली भूमिका madha loksabha मतदारसंघासंदर्भामध्ये जाहीर करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत madha loksabha मतदारसंघ असो अथवा महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवरून पेच निर्माण झालेला आहे, तो पेच प्रसंग सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते यामध्ये प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन ही नेते मंडळी सातत्याने हा पेच सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. परंतु madha loksabha मतदारसंघामध्ये हा पेच आणखीन वाढताना दिसून येत आहे, कारण कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा इरादा mohite patil गटाचा दिसून येत आहे आणि याच अनुषंगाने mohite patil गटाकडून जोरदार प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे आणि स्वतः mohite patil गटाकडून इच्छुक असणारे उमेदवार dhairyashil mohite patil हे सध्या madha loksabha मतदारसंघातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेशी थेट संवाद साधण्याचं काम करत आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.